श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
पहिलं जेव्हा तुम्ही हँडल घेऊन आले तेव्हा मी वाचलं पंच काय?
पंचम तपपूर्ती.
पंचम तपपूर्ती. मी पहिल्यांदाच शब्द ऐकला पंचम तपपूर्ती. नंतर कळालं की 7 तप झाले, 12 पंचे 60, हा 61वा चालू आहे आता. आणि अशा या सुंदर कार्यक्रमाला हरिभक्त परायण पंकज महाराज गावडे इथं आले. पंकज महाराज हे माझ्या लहानपणापासूनचे मित्र आहेत. पुंडलिकांना खांडगे पिंपळगावचे, जे वल्लभशेठ बेनकेंचे गुरु त्यांना मानायचे, मी वल्लभशेठ बेनके त्यांना गुरु मानायचे. त्यांच्या विचाराने या तालुक्यामध्ये शेतकऱ्यांचं भलं करण्यासाठी बेनके साहेबांनी कार्य केलं. त्यांच्या पठडीत तयार झालेला पंकज महाराज. आणि बेनके साहेबांनी हे नुकतं कॉलेजमध्ये असेल, कुठं सभा असेल, व्यासपीठ असेल, तर एक चांगला मुलगा ग्रामीण भागातला बोलतोय, वक्तृत्व चांगलं आहे, पण अनेक सभांना तेव्हा बेनके साहेब प्रोत्साहन द्यायचे पंकज महाराज. तेव्हापासून पंकज महाराज एवढा मोठा होईल असं मलाही आणि आपल्या मित्रमंडळाला किंवा आपल्या कोणाला वाटलं. त्यांच्या भाषेच्या ताकदीवर, त्यांच्या ज्ञानाच्या ताकदीवर वारकरी संप्रदायातलं त्यांनी इतकं वाहून घेतलं की देहूच्या भंडारा डोंगराच्या वरती जे मंदिर होणार आहे, पंकज महाराजांनी स्वतःचा स्वार्थ न ठेवता जवळपास 25 कोटी रुपयापर्यंत पैसे जमा केले. तर कुठं जरी गेले, दशकरीला गेले, प्रवचनाला गेले, कीर्तनाला गेले, मला काही नाही ते मंदिरासाठी करा, असं एवढं मोठं कार्य त्यांनी केलं. राम मंदिराची निर्मिती झाली अयोध्येला. महाराष्ट्रातले कुठले महाराष्ट्र कीर्तनाला न्यायचे, तर केंद्र सरकारने याचा अभ्यास केला आणि त्याच्यामध्ये कितीतरी 5 का 10 महाराज शॉर्टलिस्ट केले. त्याच्यामध्ये एक तरुण महाराज कोण होता, तर ते पंकज महाराज गावडे. आता एक आधुनिक विचाराचा, पुरोगामी विचाराचा, सध्या लोकांना काय गरज आहे ते सांगणारा, लोकांमध्ये व्यक्तिमत्व विकास व्हायला पाहिजे अशा प्रकारचा एक महाराज आज आपल्या इथं लाभला. विशेषतः अनेक सप्ते होतात तिथं महाराज येत नाही, कारण त्यांना बाकीच्या इतर सगळ्या गोष्टी असतात. पण आज फावडे मळ्यातल्या ह्या सप्त्याच्या निमित्ताने पंकज महाराज आले, ते सप्त्याचं सार्थक झालं असं मला तरी वाटतं. मला याला जरा उशीर झाला, कारण अचानक एक पाहुणा आमच्या घरी आला. तर पाहुणा कोण होता मी तुम्हाला खाजगी सांगेल असो. पण या फावडे मळ्यातल्या परिसरातल्या लोकांचा, विशेषतः बेनके परिवार आणि वल्लभशेठ बेनके साहेबांना अत्यंत प्रेम आहे.
म्हणून या लोकांचे आणि तुमचे आणि आमचे अत्यंत जवळकीचे चांगले संबंध आहेत. या मळ्यात, या परिसरात काय मला जी सेवा करता येईल ती करण्याचा मी प्रयत्न केला. जनावरांचा साखर पूल आपण मंजूर केला, मुक्ताई मातेच्या रस्त्याचा इकडं केला, फावडे मळ्यातल्या एक अंतर्गत रस्त्याचा तिथं निधी मंजूर केला. आणि अजूनही मला जे जे काय करता येईल ते आदरणीय अजितदादांच्या पाठिंब्यामुळं राजुरीकरांसाठी, फावडे मळ्याकरांसाठी जे काही गोष्टी करता येईल ते मी करण्याचा निश्चित प्रकारे प्रयत्न करणार आहे. शेवटी निवडणुकीचा हार असेल, जीत असेल, त्याच्यापेक्षा लोकांच्या मनामध्ये आमच्या कुटुंबाबद्दल आणि माझ्या मनामध्ये माझ्याबद्दल जे काही आत्मीयता आहे किंवा महाराज अनेक दाखले देत होते की असं केल्यावर तसं केल्यावर ते कधी ना कधी हे करायला लागेल, पण एक चांगला मान खाली करून मला फिरायला लागेल असं तर काही मी केलेलं नाही. हो ठीक आहे, आता परिस्थिती राजकारणाची काय बदलत राहते, हे राहते, काहीतरी झालं असं जाऊन देते. पण दादा ती सेवा आपल्याला करायची आणि ते आम्ही करतच राहणार आहे. तुम्ही सर्वांनी माझं स्वागत केलं त्याच्याबद्दल मी आपला आभार मानतो. या सप्त्याच्या निमित्ताने तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि आजचं जग हे आधुनिकतेकडे वाटचाल करणार आहे. जगाचं ज्ञान एक छोट्याशा हत्यारामध्ये, म्हणजे जे आपल्याकडे मोबाईल असतो त्याच्यामध्ये आपण पाहायला मिळतं. पुढची पिढी अत्यंत हुशार आहे, ती फक्त संस्कारक्षम आणि सुसंस्कृत झाले पाहिजे. आणि ते कशामुळे होतील तर अध्यात्माच्या व्यासपीठामुळे होतील. ह्या ज्या मंडळींनी, फावडेमळ्यातल्या लोकांनी जे जे काही सप्त्याचं आयोजन केलं, अशा अनेक ठिकाणी होतात, ते महत्वाचं आहे, ते टिकून राहिलं पाहिजे. तर पुढची पिढी आपली अत्यंत संस्कारक्षम होईल असं मला इथं वाटतं. दादांनी पण त्याचा उल्लेख इथं केलेलाच आहे. त्याची सुरुवात त्यांनी स्वतःपासून केली, त्यांनी स्वतःने ती माळ घातली. तर 3 वर्ष आले ना,
तीन तीन 9 5 3 वर्ष होती.
जेव्हा माळ घातली तेव्हा मला वाटलं होतं टिकल म्हणून.
खरं आहे ना?
हा, कोणालाच वाटत नव्हतं.
न पैसे लागले होते.
हा, मी सारखं त्यांना म्हणतो काय काय नाही म्हणजे जागेवर. तर त्यांनी स्वतः आत्मसात केलं आणि मग नंतर लोकांना सांगतात, हे महत्वाचं आहे. आमच्या जागे पुढे कसं संस्कारक्षम व्हा, एक पत्नी एक वचनी राहा, म्हणजे चालू दे कार्यक्रम. असो, मी तुम्हाला पुन्हा एकदा आमच्या बेनके परिवाराच्या वतीने, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो.